तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे घटस्थापना, म्हणजे नऊ दिवस देवीचा उत्सव असतंय. तर आज आम्ही मित्राची देवी आणायला हमरापूरला आलोय. सगळी मंडळी आहे, बारकी पोरं आहे, सगळी लट्टामरा आहेत. तर सोबत हर्ष पण आहे आणि सगळी बारकी पोरं आहेत, ती तुम्हाला दाखवीनच. चला आता आपण देवी बघायला जाऊ. चला तुम्हाला बारकी मंडळी पण दाखवीन, जाम मजा येईल ब्लॉगमध्ये. चला.
तर मित्रांनो आम्ही आलोय बघा श्री बल्लालेश्वर पेंट्स, हे बघा इथं आलोय देवी नेवाला. चला आता आतमध्ये जाऊ आपण. तरी बघा सगळी आपली मंडळी, याला बघितलं असेल तुम्ही ब्लॉग मध्ये. ए ऐकर, ए पलाल तर काय, ही बघा ही सगळी मंडळी आपली आहे. ही बघा, ए ऐकरा ब्लॉग मध्ये. चला आता जाऊ आतमध्ये आपण. एक नंबर केलाय बघा, सजवलाय बघा, सजवलाय क्लास, एक नंबर सजवलाय बघा.
काय बोलता?
दोन हजार चोवीस चा सगळ्या फेमस गणपती बघा तुम्ही.
हा बघा कसला वाटतं, एक नंबर.
उगर उगर
काच लावलीस ना, दाखवते बघा तुम्हाला काच उघडून.
का वाटतंय
कानातले पण आहेत बघा देवीचे, मस्त वाटतं बघा. शृंगारासाठी साहित्य. या वर्षी बघा उभी देवी आहे, मस्त वाटते बघा. हा बघा इथं काम चालू आहे. राहू दे रे गे नवरा काय काय रा भाई वशाल ते ब्लॉग मध्ये. हे बघा काय रा, अरे गणपती बघा गाडीवर बसलाय बघा, एक नंबर. हे साईडला काय रे आहे?
कलर आहे
हे साईडला बघा कलरचा आहे सगळा.
चक्रा
चक्रा भिंगव बघू.
माझ्या
ए जातवले गाणी बोलशील ना, गाणी काय बोलायचं बोलतो मग आलो तरी कानाला.
ही ना आपली ती आहे पाचचा बघ पाचचा हिसाब.
मित्रांनो सीन बघा काय आहे. येता वेळी आम्ही धक्का मारला टेम्पोला, बंद बंद पडतंय. हे बघा चालूच ठेवलाय. गेर बघा, गेर हलते बघा. ए काय पलवलास, काय पलवलास दाखव.
चोरा चोरा ही ती चौका ही चौका चोरा ही.
चला आता आतमध्ये जाऊ आपण. देवी पेंटिंग करतात बघा. हा बघा हा दादा पेंटिंग करते बघा देवी.
येऊ दाखव येऊ.
हे बघ. हा बघ गणपती कसा आहे. ए, किती होतं? हा बघ कसा आहे इकडं या.
हे बघ इकडं.
तो बघ कसला आहे.
यशे साईड.
बघा गणपती बघा, मोदक घेतला बघा हातात.
तिकडं पण आहे इकडं अकरा अकरा.
ही बघा कसली भारी आहे.
नाव काय आता तुझा?
ही बघा.
हा निखिल नाव आहे बघा.
लय भारी.
तुझा भाई मनीष.
मनीष.
तुमचा आहे का कारखाना?
नाही नाही.
दादाचा आहे. मस्त मस्त सामान पण बघा किती आहे
तिकडे चल, तिकडे ये.
हे बघा. नंतर गाणी बोल. हा नाही तर लाजू नको.
गणपती बघ.
बघा आमचा वेदू आहे, वेदू नेते बघा. हा हे बघा
खाली बघ, खाली. अय, खाली घुमव थोडा.
खाली बघ कोली.
काय केले.
कोली कोली.
हा एक नंबर बघा, सजवला नाही पण.
अय, हे बघ.
बघा आता वेदू यांच्या कारखान्यामध्ये आलेलो आम्ही. हे बघा गणपती दाखवतोय.
हे बघ आतमध्ये.
तुमचा आहे का कारखाना? मग कोणचा?
नाही, त्यांचा आहे, त्यांचा आहे.
बघा हे साईडला पण आहे. एकूण किती, एक दोन तीन चार, चार पाच गाले आहेत त्यांचे. बघा
बघ काय
सिंह आहे बघा, सिंह.
हॅलो, बघू शकता या सबस्क्रायबर भेटलाय.
इकडे बघ या, इकडे बघ या.
हम्म.
Karan patil vlogs टाकेल बघ.
चल टाक.
हे बघ, हे बघ, इकडे बघ. उंदरावर बसलाय.
एक बाई भेटल्या आपल्याला. नाव काय तुझा?
मनीष नाही.
मनीष नाईक. बघा त्यानेच दाखवलं आपल्याला कारखाना, गणपती दाखवलाय बघा. चॅनलला आपले सबस्क्राईब पण करतोय तो, पण फोन जरासा हँग झालाय त्याचा. <laughs>
काय रे बाबा. हम्म. मेसेज टाक.
टाक टाक करण पाटील टाक.
टाक घेत.
करण पाटील टाकलास ना तरी आपला टॉपलाच येईल.
हा चालेल.
हे बघा आला. हा बघा हा आपला चॅनल आहे, तुम्ही पण सर्च करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे घे.
करतोच कर.
ओके ठीक आहे, चल मग.
चालेल.
ती मंडळी गणपती दाखवताना बघा. आई करा सगळ्या इथं या, या साईडला, या साईडला या, या साईडला या, या साईडची दिसते हो. ए तुपून जा, अरे जा तुपून, लाजतंय लाजतंय बघा मित्रांनो. ए जा तुपून, ये साईडला राहा.
बघा इथे त्यांचा सर्व दुकान पण आहे, सामान वगैरे भेटतंय बघा,
मला आता अंगठी नाही जाऊन टाकले तरीच नाही एक नाही ही मारून जायला नाही सांगे अशी डायमंड मारला असं असं आहे.
सजावटीचं सामान पण भेटेल बघा इथे. ही सगळी मंडळी आली सोबत.
पाचवीला नंबर आला दुसरा.
ए पाचवीला नंबर आला नाही, कॉंग्रॅच्युलेशन भाई. मग पार्टी उद्या नाही आता दे.
पार्टी उद्या.
उद्या उपवास आहे.
तुझा कितवा नंबर आला? तुझा कितवा नंबर?
लास्ट तिसरा.
लाजतंय बघा. ए कितवीला असतो बाय?
पहिलीला. पहिलीला.
पहिलीला काय? ए खाऊ नको त्या परलेला आहे. शी शी परलेला नको खाऊ.
गचालशील गचालशील.
आता वेद बहिणी बघा आमच्या पाण्याची सोय केलेली आहे.
काही बघू शकता करण पाटील आमचा वादक आपाचे आपाचे.
चला आता देवी टेम्पोत नेतात बघा.
काही कोंबडा बघू शकता.
कोंबडा बघा, कोंबडा मस्त वाटतंय. पाठीच जाऊ दे ना,
जाऊ दे थोडी पाठी.
नाही म्हणजे कशी इथं बसायला भेटेल जरासं आपल्याला.
बस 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 उशीर बसता येईल रे पायाला.
चला आता मित्रांनो देवी टेम्पो मध्ये नेली बघा, मस्त बसवली पीठ, काही टेन्शन नाही, आला बिलाचं काही टेन्शन नाही. चला आपण आता निघू.
पाठी नको बाबा, पाठी बघतो हात. अरे पुढे जा, ते बघ पुढे बसली. सगळ्या बसली जा
आपल्या सोबत लहानपण पोरे आलाय बघा. नाव काय बाबू तुझा?
हाय गाय, हर्ष.
नाव काय? हर्ष. पूर्ण पूर्ण नाव काय?
इंस्टावर फॉलो करा. हर्ष ज्ञानेश्वर म्हात्रे.
हा, कितवीला आहेस?
हा आता चौदावीला.
चौदावीला. कुठल्या कॉलेजला?
आम्ही राजेश त्याला लागतीच होई.
धाकटीच मध्ये का?
तर काही माझ्या भावाला असं सपोर्ट करत राहा, सगळे सबस्क्राईब करा चॅनलला. चॅनलचं नाव काय?
Karan patil vlogs.
हा, तर करण पाटील ब्लॉगला सगळे सबस्क्राईब करा, असं सपोर्ट करत राहा आमच्या भावाला.
धन्यवाद भावा, धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि इंस्टाला मेन्शन करा.
ए गाणी बोला रे. बाबा.
बाबा जेवून नाही आला.
तर आता मित्रांनो सतीश गावडच्या गावात आलेलो आहे मी, पिरकोन गावात बघा.
बघू शकता काही
आता मस्त आम्ही बँड वाजवत आहोत.
त्यांनी बँड वाजवला म्हणून आपण बँड वाजवूया. सुरुवातीला आमचा जावई बापू
दे काठे दे, काठे दे अशा. बघ काय झालं ए. ये वाजू ये धर भैया. गाईज बघू शकता बँड वाजून याच्या फोर उठलेला आहे, बघू शकता.
बघू, दाखव दाखव. हे बघा मित्रांनो, फोर बघा.
ए वाजव वाजव.
थांबा, वरती बघा, वरती बघा. खाली करा, थोडा खाली करा. अंकलच्या हाताने एकटं मध्ये
या करा. एकटे करा. भाऊ तुम्ही
हा, घेतलं चला.
बघा.
पाठी थांब.
थांब माऊ, थांब, बाप्पा आला, थांब.
ए जय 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 जय.
ठेवा खाली, खाली ठेवा, ठेवा खाली. त्यांना माहिती, त्यांच्याकडे लक्ष ठेवायचं, ते कशा उचलतात. मागे नाही, फक्त हात घालायचा, मागे पातळ आहे.
यांना असं झालं.
कुठे घ्यावं तिकडे.